नमस्कार. आज माझ्या इथं कन्यापूजन होतं. मी सकाळी उठले, घरं झाडू वगैरे मारून घेतला, पोचा मारून घेऊ लागले. ते पोचा मारून घ्यावं म्हणले. परत रांगोळी काढायची होती, म्हणलं रांगोळी काढून घ्यावी. रांगोळी काढून घेतली. <clears throat> रांगोळी झाली माझी पूर्ण काढणं. रांगोळी झाल्याच्यानंतर मी स्वयंपाकरूममध्ये गेले. कडकण्या देवीला माळ घातली कडकण्याची. देवीचा दिवा बघितला, आपलं छान आलेलं माझं. बाप्पा माझे घरातच आहेत. मी काय बाप्पाचं विसर्जन केलेलं नाही. मी चणे उकडायला टाकलेले होते. मी चणे उकडून घेतले. कुकरमधून काढून त्यास फोडणी द्यायची तयारी चालली होती माझी. चण्याला फोडणी दिली मी. हर काळे चणे बोलतात, कारण देवीला नैवेद्य हा ह्याचाच असतो, चणे आणि हलवा पुरी. तर मी खीर बनवलेली, चण्याची भाजी करून घेतली. लेकरासनी थोडंसं म्हणलं चला करून घ्यावी घ्यावी. कन्यापूजन होतं मुलींचं, कन्येसाठी भोग त्याला थोडं नमक टाकले, त्यात पाणी पिलं. कंटाळले होते खूप, खूप हे झालेलं मला. झाकून ठेवलं. मग पीठ मळायला घेतलं. पीठ मळत होते मी. पीठ झालं माझं मळून. मग जरा इकडे येऊन बघितलं, आमचे साहेब चहा पित होते. मग खीर करायला घेतली. खीर करून म्हणलं थोडी तांदळाची आपली खीर करून घ्यावी, म्हणलं हे करू नये शिरा वगैरे.
मोठी चपाती लाटून टाकायची. अच्छा.
मग खीर करणं करायला तयार झाले. लगेच पुऱ्या लाट लाटल्या, पुऱ्या तळून घेतल्या. पुऱ्या तळणं झाल्या माझ्या, तळत होते. बघा कशी टमटम फुगली माझी पुरी. तुमच्या पण फुगतच असतील, माझ्या पण फुगल्या.
खिरीला या म्हातारा
मग सगळं आवरून घेतल्याच्या नंतर मुली आल्या. ही शाळेत गेली होती, खूप उशीर झालेला तिला यायला. मग मी दोन मुलींना घरात घेतलं, त्यांची पूजा करून घेतली मी दोघीसनी. परत मुलाला पण सांगितलेलं, एक मुलगा राहतो हनुमान चरिता म्हणून त्याची पण पूजा करून घेतली.
पाच या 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 स्वागत आहे.
परत मी त्यांचे पाय वगैरे धुतले, पुसून घेतले.
अच्छी
ती कशी बघत होती बघा ना माझ्याकडे.
प्राची याचं निघणं कसं गेलं?
तिला वाटायचं मी काय करते माझ्या पायाला. लहान होती ना ती मुलगी, त्याच्यामुळं करून घेतलं.
हा.
माता माता जय
आद्विका,
रोड आहे आमची,
श्रीराम.
आद्विका इकडं बघ.
बघ इकडं बघ.
माझ्या शेजारचीच आहे.
वा किती आशीर्वाद दी मैं अशी करा अशी करा.
कन्यापूजनला बोलवलेलं होतं. पाय धुवून मी पाया पडले त्यांच्या आणि दुसरीच्या पण पायाला लावले, पाय धुतले, पाया पडले तिच्या पण.
तुम्हाला माता राणी है रे बाबा तुम हमारी
लक्षिता इधर देख, लक्षिता,
दोघीचं पण आपलं
माता राणी हो पता है.
लक्षिता इधर देख.
झाली पूजा, महावर लावून घेतलं दोघींना.
हाँ,
बघा ही कशी दिसते आमची
लक्षिताचे किती छान वाटायला
देवी माता
माता राणी.
लक्ष्मी. ह्याचं आपलं कन्यापूजनला बोलवलेलं.
ऐसे सर पे हाथ रख.
मी दोनच मुली बोलवलेल्या ह्यावेळेस.
हाँ.
म्हणलं कुणाला बोलवायचा म्हणून नाही बोलवलेलं. आशीर्वाद दिला तिने मला. मग मी ते डोक्यांना जय माताजी म्हणून बांधलं.
ही दिसाली बघ माता राणी.
आपलं राहतं देवीचं ते बांधलं. परत मुलाचे पाय धुतले, पाय धुवून घेऊन पुसून घेतले त्याला त्याला पण महावर लावलं.
तुला फक्त हे लावते हा.
पायाला नाही लावले, फक्त दोन थेंब आपले पायासनी लावून त्याचं पूजा करून घेतली. त्याला पण पट्टी बांधली आपली जय माता दीची म्हणून.
या आता बसा.
मग झालं आपलं कन्यापूजनचं. मग त्यांना ताटं घेतली वाढायला.
घे माय.
मी ताटं वाढली, खात होत्या मुली.
पाणी आणते हा.
माता देवीला ती तिची मम्मी खाऊ घालायची तिला, खात नव्हती ना, ती लहान होती, त्याच्यामुळं तिला खायला घातलं.
फेवरेट है. लक्षू सब फिनिश करना. आमची काल सुटली.
आमच्या घरामध्ये मग असं चाललं होतं चलत.
सुटली का? हो. मग आजचा लास्टाचा कुठं गेला उपास?
ही एक भार खायची, एक भार नाही, जरा असतं ना लहान लेकरायचं.
नाही ना.
मग मी त्याला गिफ्ट म्हणून हे वस्तू आणलेल्या, भेटवस्तू, ते दिल्याच्यानंतर खूप खूप खुश झाल्या त्या दोघी पण.
दे मी थांब थांब, पाय सुट्ट पण बाय.
दोघीला पण गिफ्ट दिलं, मुलाला गिफ्ट दिलं.
हे घालू हातात.
दोघीला पण खूप आवडलं हे गिफ्ट.
पेन रे.
दोघींनी घातलं, एकीनं नाही पण एकीनं तिच्या गळ्यात घातलं, हातात घातलं.
बाद में सब बाद में.
तिला तिला तर खूप आवडलं.
ओके.
ती म्हणली मी सगळंच घेणार, असंच घेणार.
या पापड दे, पायात पडू दे.
मग मी तिला तशीच रुमाल घेतलेलं आणि ते दिलं मी मग दोघींना पण. तिचं झाल्याच्यानंतर तिच्या पाया पडून घेतलं, तिला तिनं आशीर्वाद पण दिला मला.
आमच्या पिल्लूलाही आणलं, घालू का? हा घाला.
परत हिला बोलवलं. ही ही आपली क्यूटशी जय माता दी खूप छान होती.
हा सुंदर सुंदर हे घालूया आपण.
तिला सगळं आवडलं, म्हणजे सगळं सगळं. आणि तिनं जास्त सतवलं, पण तिनं खूप छान माझ्याकडून करून घेतलं.
छान छान.
मला वाटलं साक्षात देवीचं आहे, कारण का आता लेकराच्या रूपामध्ये देवी वास करत असते
होती या वर्षी रडत नाही. नाही ना ग,
ह्यावेळेस शांत आहे.
ना, तशीच ती क्यूटशी वैष्णवी माता म्हणा आपण तिला, तशी ती होती.
शेता इकडून लाव बरं. थांबा.
झाल्यानंतर तिला मी टिकली वगैरे लावली तिची.
सुखी ठेवा.
झालं टिकली लावणं, तिच्याच पाया पडले,
झोली में डालो.
झोला.
आशीर्वाद दिला. कळत नाही ना हो लहान लेकराला.
अरे ठीक से थोडा
मग जाताना थोडेसे तांदूळ हातात दिले, मग माझ्या पदरात टाकलं त्या दोघींनी आशीर्वाद म्हणून.
द्या. टाक. मेरी झोटली कम पड़ गई रे माता, तूने इतना दिया है मुझे, दे.
तिने पण टाकीतला. तिला समजत नव्हतं तेवढं, तरी ती जसं ती करेल ना तशी तिनं तिनं पण केलं मला.
टाका टाका, असं टाकायचं. हा टाका.
दोघींनं मला आशीर्वाद दिला.
हा टाका.
अशा प्रकाराचं माझं कन्यापूजन झालं.
आता टाक टाक. म्हणजे डोक्यावर पण टाक.
तर त्या दिवशी गाईज मी व्हिडिओ बनवायचा टाकायचा होता, पण मला टाईमच भेटला नाही, म्हणून आज मी ते व्हिडिओ हे करून.
असं टाका इकडे. टाका. डोक्यावर टाक. तू टाका. हा.